शेतकरी मित्रांनो नमस्कार. गेल्या 2 वर्षापासून सोयाबीनचे बाजारभाव निच्चांकी पातळीवर आलेले आहेत. तरी आपण आज राज्यातील 17 ऑगस्टचे सोयाबीन बाजारभाव जाणून घेणार आहोत. तरी आपल्या चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, बाजार समिती बुलढाणा येथे कमीत कमी 4000, जास्तीत जास्त 4575 आणि सर्वसाधारण 4300 रुपयांचा भाव सोयाबीनला आज मिळाला. बाजार समिती अहिल्यानगर येथे कमीत कमी 4646, जास्तीत जास्त 4699 आणि सर्वसाधारण 4676 रुपयांचा भाव सोयाबीनला मिळाला. बाजार समिती अकोला येथे कमीत कमी 4225, जास्तीत जास्त 4775 आणि सर्वसाधारण 4603 रुपयांचा भाव सोयाबीनला आज मिळाला. शेतकरी मित्रांनो, बाजार समिती आहे अमरावती येथे कमीत कमी 4350, जास्तीत जास्त 4600 आणि सर्वसाधारण 4475 रुपयांचा भाव सोयाबीनला आज मिळाला. शेतकरी मित्रांनो, असेच सोयाबीनचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. धन्यवाद.